रामकृष्ण हरी. वासनेनं बरबटलेलं मन, व्यसनाच्या अधीन गेलेलं तन आणि लबाडीने कमवलेलं धन हे कधीही पचत नाही. नाचणारा मोर आणि पैशाचा जोर या दोन्ही गोष्टी जास्त दिवस टिकत नाहीत. नाचून झाल्यानंतर मोराला आपला पिसारा आटपावा लागतो आणि जगून झाल्यानंतर श्रीमंत माणसाला आपला पसारा बांधावा लागतो. या दोन्ही गोष्टी टिकून राहतात का? माझ्या दादांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही अमरपट्टा गळ्यात बांधून आलो आहोत, तर त्यांना ऐकावं. आज ऊन आहे तर उद्या सावली आहे आणि आज सावली आहे तर उद्या ऊन आहे. त्यामुळे आजच सावध राहा. रामकृष्ण हरी.